नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे उंड्रीमध्ये, जापा मेडचं काम आहे, बाळबाळंतींचं काम आहे. तर ज्या महिलांना गरज आहे कामाची, तर त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे आणि कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Hello.
Hello hello ma'am.
हां, बोला.
मॅडम, ते वैष्णवी मेड अँड बेबी सिटर सर्व्हिसेसमध्येच फोन लागला ना?
हो.
मॅडम, ते हे पाहिजे होतं, ते सर्व्हिसबद्दलच इन्क्वायरी करण्यासाठी फोन लावलेला मॅडम.
बेबी सीटर पाहिजे का?
बेबी सिटर आहे, न्यू बॉर्न बेबीसाठी बघतोय आम्ही.
कुठं हवी आहे?
अ, हे उंड्री साईडला आहे मॅडम.
उंड्रीला न्यू बॉर्न बेबीसाठी पाहिजे.
हॅलो.
हां.
हां, बोला.
मॅडम, न्यू बॉर्न बेबीसाठीच बघतोय.
अच्छा.
हां.
ठीक आहे, भेटेल, पण न्यू बॉर्न बेबीला चार तास किंवा चोवीस तास अशी देतो.
लोकेशन उंड्री आहे. चार किंवा चोवीस, म्हणजे चोवीस तास एखादी लेडीज राहू शकते का आमच्यासोबत?
हो, तुमच्यासोबत राहून काम करेल किंवा मग चार तास किंवा आठ तास अशी भेटेल.
हां. बरं. आणि आणि उंड्री लोकेशन आहे मॅडम.
हो, भेटेल ना.
मग आणि तुमचे हे त्या त्या चोवीस तासामध्ये काय काय कन्सिडर करताय तुम्ही, सर्व्हिस कशी काय देणार?
चोवीस तासामध्ये जी जापा मेड असते ती न्यूबॉर्न बेबी, मदर मालिश, बाळाचे कपडे, फिडिंग, त्याला सांभाळणं, बघणं आणि शेक शेगडी असते, ते सगळं करतात.
अच्छा, म्हणजे जे नवीन आई झालेल्या आहेत त्यांना शेक वगैरे देणे ते सगळं करतात.
हो हो सगळं करतात ते.
बरं. आणि तुमचं स हे असणार, म्हणजे हे सर्टिफाईड वगैरे लेडीज असणार किंवा सगळं तुमच्याकडं एक्सपिरियन्स माणसं असणार सगळे?
एक्सपिरियन्सवालीच असते सर, जास्त एजची असते, जिने पहिले पण कामं केलेले असतात.
हां.
डिलिव्हरीचे वगैरे. ती जापा मेड असते, तीच करते ती काम.
बरं. आणि का ह्यांचे चार्जेस कसे असणार मॅडम आता?
बावीस हजार आहे चोवीस तासाचे.
चोवीस तासाचे बावीस हजार रुपये.
हो, आणि जर बा तुम्ही चार तास घेतली तर बारा हजार आहे.
चार तास घेतले तर बारा हजार रुपये.
हम्म.
बरं.
आणि आठ तास तरी.
आठ तास?
आठ तासाचे सोळा हजार आहे.
सोळा हजार रुपये आठ तासाचे.
हो.
वगैरे नाही.
आणि सुट्टी?
संडे ऑफ असतो.
संडे ऑफ असतो.
हो.
पण.
आणि चोवीस तासवाली जर बघितलं जर काहीतरी डिस्काउंट भेटू शकते का मॅडम?
काय काय?
चोवीस तास.
हां.
चोवीस तासवाले जर बघत असो आम्ही तर काही डिस्काउंट भेटेल का मॅडम?
हम्म. चोवीस तासचे रेट फिक्स आहेत सर.
रेट फिक्स आहे?
हो, कारण बाई तयारच होत नाही कमीमध्ये.
चोवीस हजार रुपये? बावीस हजार रुपये.
हो.
जरा काय होत असेल तर बघा.
ठीक आहे, तुमचं बजेट काय आहे म्हणजे मी सांगेल पुढं.
आम्ही ॲक्च्युली तसं बघितलं तर आम्ही पंधरा हजारच विचार घरात म्हणजे डोक्यात घेऊन चालत होतो. मग आता तेच बघ, आता एवढे पैसे झाल्यानंतर आम्ही तेच बघतोय आता कसं काय होणार.
ठीक आहे सर, बघते मी, जर असेल तर सांगेन तुम्हाला.
चालेल चालेल.
हं.
ठीक आहे, चालेल.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर उंड्रीमध्ये जापा मेडचं काम आलेलं आहे. जापा मेड म्हणजेच की बाळबाळंतींचं काम, म्हणजे बाळाची आंघोळ, मालिश, परत बाळाला फीडिंग करणं किंवा बाळाचे कपडे, आईचे कपडे, परत आईला जेवण वगैरे बनवून देणं, जे बाळातीन बाईचं जेवण असतं ते बनवून देणं, शेक शेगडी देणं, असे काम आहे. तर उंड्रीमध्ये काम आलेलं आहे. तर ज्या महिलांना, मुलींना गरज आहे कामाची, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. पण एकच अट आहे की त्या क्लायंटला कमी बजेटमध्ये पाहिजे, म्हणजेच की पंधरा हजारामध्ये चोवीस तास राहून काम करणारी पाहिजे. तर कुणी महिला जर असेल गरजू, ज्यांना राहून काम करायचंच आहे, वयस्कर पाहिजे, म्हणजे पन्नास सा पन्नास पंचावन्नच्या घरामधली तर वयस्कर पाहिजे त्यांना, जे करू शकते, तिथं खाऊन पिऊन राहू शकते. तर अशी महिला जर असेल कुणी तर मला कॉल करा. आणि त्यांचं बजेट फक्त पंधरा हजार आहे. तर ज्याला गरज आहे त्यांनी कॉल करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.